जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers IM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून अक्कलकोटला जाणारी Udyan Express या गाडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 11301 Udyan Express ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते KSR Bengaluru city junction दरम्यान धावते. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्यान एक्सप्रेसचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते Akkalkot रोड दरम्यान येणारे सर्व रेल्वे स्टेशन, त्या रेल्वे स्टेशनची टायमिंग याची सर्व आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Akkalkot रोड हे 487 किलोमीटरचे अंतर आहे. हे 487 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 1 मिनिटामध्ये ताशी 60 किलोमीटरच्या स्पीडने पार करते. या दरम्यान या गाडीला 9 थांबे देण्यात आले आहेत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून ही गाडी दररोज सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी सोडते, तर Akkalkot रोडला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 11 मिनिटांनी पोहोचते. आता या गाडीच्या कोचबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 22 कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सर्व सुविधा आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला WAP7 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Akkalkot रोड दरम्यान या गाडीचे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून ही गाडी दररोज सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी सोडते. दादर सेंट्रलला ही गाडी सकाळी 8 वाजून 22 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रलवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी दादर सेंट्रलवरून पुढे कल्याण जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 9 वाजून 2 मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. कल्याण जंक्शनवरती देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनवरून पुढे कर्जत जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी कर्जत जंक्शनला पोहोचते. कर्जत जंक्शनवरती देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी 9 वाजून 48 मिनिटांनी ही गाडी कर्जत जंक्शनवरून पुढे लोणावळ्यासाठी रवाना होते. सकाळी 10 वाजून 33 मिनिटांनी ही गाडी लोणावळ्याला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 35 मिनिटांनी गाडी लोणावळ्यावरून पुढे पुणे जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनवरून पुढे उरळीसाठी रवाना होते. दुपारी 12 वाजून 13 मिनिटांनी गाडी उरळी रेल्वे स्टेशनला पोहोचते.
या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी उरळीवरून पुढे दौंड जंक्शनसाठी रवाना होते. दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. दौंड जंक्शनवरती देखील या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 1 वाजता ही गाडी दौंड जंक्शनवरून पुढे कुर्डुवाडी जंक्शनसाठी रवाना होते. दुपारी 2 वाजून 23 मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डुवाडी जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनवरून पुढे सोलापूरसाठी रवाना होते. दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी ही गाडी सोलापूरला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी सोलापूरवरून पुढे Akkalkot रोडसाठी रवाना होते. शेवटी 487 किलोमीटरचा प्रवास करत संध्याकाळी 4 वाजून 11 मिनिटांनी ही गाडी Akkalkot Road Railway स्टेशनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Akkalkot रोड दरम्यान धावणारी गाडी नंबर 11301 Udyan Express या गाडीबद्दल माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.